हे मला तुम्हाला समोरासमोर येऊन सांगायचं सरकारची भूमिका काय आणि आता आपल्याला एकत्र येऊन आपल्या मुलाला आणि आपल्या समाजाला न्याय देण्यासाठी आपल्या जातीसाठी एक दिवस सगळ्या बांधवण्यातील कामं बाजूला ठेवून टाकते नाही या कारण एकट्याच्या लढण्यात आणि करोडोच्या लढण्यात खूप मोठी शक्ती असते आणि ज्यावेळेस मराठा एकत्र आला त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं आणि जगानं एकजुटीची दखल घेतली त्यामुळे आपल्या सातत्यानं मायबाप मराठ्यांना लढावं लागणारी आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी ताकदीनं सगळ्या वर्गातील मराठा समाजानं बाहेर पडावं शांततेत यायचं आणि शांततेत वापस घरापर्यंत जायचं पण शक्ती ताकदीनं दाखवा सगळ्यांना ही माझी अभि नाही पाटील काल उशिरा अशोक चव्हाण आले जवळपास दोन तास चर्चा झाली की भेट काय होती आणि नेमकी काय चर्चा झाली नाही हेच की सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत हैदराबादच्या गॅजेटच्या बाबत की त्यांचं म्हणणं होतं आम्ही फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना सांगतो आहे आजच उद्याच परवाच असं चर्चा करतो लगेच आम्हाला काही हरकत नाही कारण हे अंतरवाली इथं ये कुणी येऊ शकतं इथं ये हे मराठ्यांचं केंद्र असल्यामुळे इथं कोणाला येऊ नको असं म्हणता येत नाही आणि आल्या गेल्याशिवाय तरी कोणी प्रश्न कशी मार्गे लागणार आहे आणि आता काय आले काय आणि गेले काय पण हे मराठ्यांचं केंद्र आहे दुसरं मी कोणाचं शकत नाही मराठा समाजाचाच मी फक्त मी किती नेते आले किती कोणी काय झालं मी कृतीवर आणि अंमलबाजीवर जास्त विश्वास ठेवतो कारण हे आले सकारात्मक किंवा आश्वासन यापेक्षा समाजाला दिसतंय त्या बैठका सुरू असल्या तरी आमचे कार्यक्रम सुरूच राहतील आता काही निवडणुका नाहीत म्हणून हे आलं आणि ते गेला कुणीतरी यायला लागतं कुणाला तरी बोलावं लागतं आणि ते त्यांनी केलं करतील पुढं काय येतील आता केवळ फक्त काही दिवस राहिलेले आहेत तुमच्या मागण्यांच्या बाबत बघता तेरा तारखेला तुमच्या हाती काय पडेल असं वाटतंय काय तुमचं सरकार वापर सगळ्या सोयऱ्यांचे आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे होईल असं आम्हाला वाटतं एक आंदोलक म्हणून विश्वास ठेवणं आशा बाळगणं हे माझं कर्तव्य कारण मी समाजाचं मुलगा म्हणून काम करतो त्यावेळेस मला आशावादी राहावं लागणार आहे हैदराबादचं गॅजेटही होईल सातारा संस्थांचंही होईल बॉम्बे गव्हर्मेंटचंही गॅजेट घेतलं जाईल त्र्याऐंशी क्रमांकाला कायदेशीर ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलं त्याच ओबीसी यादीत कुणबी म्हणून बाकीच्या ज्या एकशे ऐंशी हो जाती होत्या त्यांच्या पोट जाती म्हणून उपजाती म्हणून आरक्षणात घातल्यात तर मराठ्यांची पोटजात कुणबी होऊ शकते का होत नाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे मला वाटतं तीही शंभर टक्के होईल फडणवीस साहेब सगळे गुन्हेसुद्धा सह महाराष्ट्र राज्यातले वापस घेतील हे आम्हाला आशे आहे आणखीन आमच्या ज्या सगळ्या मिळून सात आठ नऊ मागण्या किंवा होतील असे आशे आहे सातच दिवस आहे तेरा तारखेला तेरापर्यंत हाती काही नाही लागलं तर पुढचं पाऊल काय असत राजकीय इच्छाशक्ती जर असली सरकारची जर इच्छा असेल तर सात दिवस नाही दोनच घंट्यात सगळे निर्णय होऊ शकतात आणि ते बी कायदेशीर टिकणार तर इच्छाशक्ती त्यांची पाहिजे पुढची दिशा तर आम्ही नंतर ठरवणार आहे तेरा तारखेच्या नंतर कारण हे पाच टप्पे होणार आहे सगळ्या मराठा समाजाची बैठक घेतल्याशिवाय पुढचा निर्णय होणार नाही पण एका गोष्टीवर आम्ही पहिल्यापासून ठाणं दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे नावीला आहे आमचं दहा महिन्याच्या आंदोलनाच्या काळामध्ये तुमच्या लक्षात आलं आहे की सरकार चर्चा करत असताना कोणते कोणते मुद्दे मांडत असतं किंवा सरकारचा प्रतिनिधी काय काय बोलत असतो त्यावरून तुमच्या लक्षात येतं की आता हे सकारात्मक होणार आहे का नकारात्मक होणार आहे तुमच्या लक्षात येतं रात्रीच्या बैठकीमध्ये चर्चेमध्ये दोन तासाची चर्चा होती त्याच्यामध्ये असं वाटलं का की यस कुसतो अच्छा हो जागे शंभूराजेसाहेबांचा फोन त्याच्यामध्ये होता आणि त्यांनी जे एकूण सांगितलं सगळं की आत्तापर्यंत पाच पत्र आम्ही हैदराबादला दिले त्यावेळी विधानसभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं राजेसाहेबांनी की तीन दिले असं वाटतं वाटतंय की स्पीडनं काम करत आहेत ते असं वाटतंय कारण रात्री फोन समोर मोराजी साहेबांस होता आणि ते काम करण्याची पद्धत त्यामुळं आम तर आम्ही समाजाने त्यांना वेळ दिला ना होईल असं तर वाटतं कारण हे बघा आंदोलक म्हणल्याच्यानंतर आम्हाला आशा ठेवावी लागणारी विश्वास ठेवावा लागणार नाही नाहीतर आम्ही लढायला कुठं कमी आहेत आमचं आमचं चालूच आहे ना शांततेत चालू आहे शांतता मराठा आरक्षण जनजागृती आम्ही सुरू केली आज हिंगोलीपासूनही आता हिंगोलीला निघालो आहे मराठा ताकदीनं एकत्र येणार थोडंफार कमी होणारच ही कारण कामाच्या दिवसात विठुरायाची वारी पण ही समाज जास्तीचा तिकडं असतो पण आमची शक्ती हा ते मराठीत सगळे बाहेर निघणार आणि आम्ही सरकारला जागं करायचं काम करणार मग ही शांतता रॅली आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगानं मराठ्यांमधली जागृता रॅ जागृती रॅली आहे नाही नाही ती जागृती रॅली अशी मोठी होणार हां नुसती बघा हां आणखी मुंबईत जायचं राहिले ती रॅली लई डेंजर होणार पकु� पाटील तुम्ही बोलताना असं बोलला की केला जाईल तुम्हाला ही भीती का वाटते का होईल कारण माणूस खुंशी एक खोलसाळ सवय पहिल्यापासून कुणाला येवल्याचं छगन बुज पहिल्यापासून सवय त्याच्यामुळं इथून मागंही केलं आहे आमच्या पुढं आंदोलनं करणं आमच्याच पुढं हटकून सभा घेणं आम्ही जे करतो तेच करणं आम्ही म्हणजे आता ते म्हणजे काय ना एवढ्या मोठ्या माणसानं संविधानाचा पदावर बसलेल्या माणसानं असं वागणं म्हणजे खूप खालच्या दर्जाचं वाटतं त्याच्यामुळं तो शंभर टक्के असा डाऊट आहे की ते त्यांच्या लोकाला सांगून फुगवील त्यांना काय आमिष दाखविल त्यांना दा काही पद दाखविल आणि आमच्या रॅल्यात काहीतरी त्यांच्या लोकांना करायला लागील कारण त्याला सगळा जबाबदारच मग सगळं भिजबळ असणार सरकारसुद्धा जबाबदार राहणार कारण ते सरकारमध्ये